नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपलं वेदा क्रिएटिव्ह फॅशनमध्ये. तर बघा, माझ्याकडे हे ना ब्लाऊज पीसचे जे तुकडे उरलेले होते, आपल्याकडे जे ब्लाऊज पीस शिवायला येतात त्याच्यातून, तर त्याच्यातून मी हा लहान मुलीसाठी बघा ब्लाऊज तयार केलेला आहे. तर किती सुंदर झालेला आहे ना. तर याची कटिंग आणि स्टिचिंग आपण पाहायला सुरुवात करूया.
तर इथं बघा, मी हा पेपर घेतलेला आहे. तर आपल्याला ब्लाऊजची पूर्ण जी उंची आहे ती इथं घ्यायची आहे 11 इंच. तर हा ब्लाऊज जो आहे तो 7, 8, 9 वर्षाच्या मुलीसाठी परफेक्ट बसणार आहे या मेजरमेंटनुसार. तर इथं बघा, इथं मी शोल्डर घेणार आहे 4 इंच, मुंडा घेणार आहे 4.5 इंच. आणि आता बघा, लहान मुलींची जी चेस्ट साईज असते आणि कंबर याच्यात जास्त फरक नसतो, त्याच्यामुळे बघा जरी इथं 24 इंचाची छाती असली, 24 इंचाची छाती ऑलमोस्ट बघा 8 ते 9 वर्षाच्या मुलीची असते, 7 ते 8 वर्षाच्या मुलीची. तर इथं मी जरी 24 छाती घेतली, 1 इंच मार्जिन घेतलं, तर मी इथं 1.5 इंच मार्जिन घेत आहे. बघा, 24 छाती घेऊन 1.5 इंच मार्जिन तुम्हाला जे हवं आहे तसं तुम्ही घेऊ शकता. तर इथं 7.5 घेतलं आहे, मग मी इथं पण हे 7.5 इंच घेणार आहे आणि अशी ही सरळ लाईन मारून घ्यायची आहे. तसंच बघा, मुंड्याला सुद्धा 1 इंचावरती आकार देऊन घ्यायचा आहे. हा पण अगोदर जो आहे तो पाठचा भाग काढून घेतलेला आहे. तर 1.5 इंच इथं मी गळारुंदी घेणार आहे. मागचा गळा 8 इंच घेणार आहे, खालच्या बाजूला गळा रुंदी 2 इंच घेणार आहे. तर बघा, आता हा आपला जो पाठचा भाग आहे तो इथं कटिंग करून म्हणजे आखून तर झालेला आहे. आता आपण हा कटिंग करून घेणार आहे. आता बघा, अगोदर आपल्याला अस्तरवरती हे जे माप आहे ते काढून घ्यायचं आहे, कापून घ्यायचं आहे. तर इथं बघा, हा जो अस्तरवरती जो पेपर कटिंगचा भाग आहे तो मी इथं कटिंग करून घेतलेला आहे, फक्त गळ्याचा भाग हा कटिंग करून घेतलेला नाही. तर बघा, आता जे आपल्याकडे हे ब्लाऊज पीसचे जे तुकडे आहेत हे तुम्ही बघू शकता, हे एवढे आपल्याकडे आहे. तर याच्यातून बघा, आता आपण हा जो भाग आहे तो आपण बाहीसाठी ठेवून देऊ. आता याच्यात बघा, अस्तरचा जो भाग आहे याच्या मापाने तुम्ही दुसरा भाग आहे तो शोधून काढायचा. तर इथं बघा, हा जो कपडा आहे तो मी घेतलेला आहे, इथं जॉईंट आहे आणि याच्यात बघा थोडासा वरती कपडा कमी पडत आहे. तर इकडून आपण कटिंग करून अगोदर घेऊया आणि जिथं जेवढा कमी पडत आहे तेवढा आपण त्याच सेम कपड्याचा बघा इथं असा हा जॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर मी अगोदर जॉईंट घेऊन मग तुम्हाला याच्या मापाचा कटिंग करून मग दाखवते. तर इथं बघा, मी असा हा जॉईंट लावून घेतलेला आहे. हा कपडा या बाजूला ओपन राहिला तरी काही नाही, कारण याच्याकडे आपण या बाजूला आपण गळा कटिंग करून घेणार आहोत. तर बघा, आता याच्या मापाने आपण हा सुद्धा भाग जो आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता बघा, आता आपला पाठचा भाग तयार झालेला आहे. आता आपण समोरील जो भाग आहे तो कटिंग करून घेणार आहोत. आता बघा, जो आपण अगोदर कटिंग केला होता तो भाग इथं हा घ्यायचा आहे आणि जो आपण गळ्याचा भाग जरी जो कटिंग केला होता तो सुद्धा घ्यायचा आहे. तर तुम्ही याच्या मापाचा दुसरा सुद्धा पेपर कटिंग करू शकता, पण मी याच पेपर कटिंगवर दाखवत आहे. तर बघा, इथं मी जो पुढचा गळा आहे तो 5 इंचावरती घेतलेला आहे आणि गोलाकार देऊन याला सुद्धा आपण असं हे कटिंग करून घ्यायचं आहे. आता बघा, या मापाचा ना आपल्याला इथं एवढ्यात बघा हे बसत आहे. तर इथं हा भाग जो आहे समोरील भाग तो इथं आपण कटिंग करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने तुम्ही इथं हा भाग जो आहे तो बसवू शकता. तर इथं बघा या पद्धतीने सुद्धा आपला हा भाग जो आहे तो इथं बसत आहे. तर हा सुद्धा मी भाग कटिंग करून घेणार आहे समोरील भाग. तर इथं बघा हा मी अगोदर अस्तरवरती या पद्धतीने बघा हा जो भाग आहे तो इथं कटिंग करून घेतलेला आहे. तर आता बघा हा जो भाग आहे याचा आपल्याला दोन मेन पीस जे आहेत ते इथं बसतील त्या आकारात म्हणजे बसतील त्या दिशेने असे हे आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत. आता बघा आपण मशीनवर आलेलो आहे आणि आपण कटिंग करून घेतलेला आहे, त्याचा आपण स्टिचिंग करणार आहोत. तर बघा इथं जो पहिला पार्टचा भाग आहे तो आपण शिवून घ्यायचा आहे. तर याला बघा आपण गळ्याचं मार्किंग केलेलं नाही. तर इथं बघा मी मागचा गळा जो आहे तो 8 इंचाचा घेऊन गळा रुंदी 1.5 इंच घेऊन इथं गळा हा मार्किंग करून घेतलेला आहे. त्या पद्धतीने बघा आता मी इथं हा कटिंग करून सुद्धा घेतलेला आहे. आता बघा आपण या सरळवरती आपण हे अस्तर ठेवून गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. इथं बघा गळ्याला सुद्धा शिलाई मारलेली आहे आणि खालच्या बाजूने सुद्धा सरळ शिलाई मारलेली आहे. आता आपल्याला गळ्याला थोडे थोडेसे कट मारून घ्यायचे आहेत आणि याला बघा इथून या पद्धतीने बाहेर काढून घ्यायचं आहे. बाहेर काढून झाल्यानंतर बघा याच्यावरून आपल्याला अशी दापटीप मारून घ्यायची आहे, गळ्याला सुद्धा आणि कमरेला सुद्धा. कमरेला सुद्धा आपण आतमधील बाजूने फोल्ड केलं होतं तर याला सुद्धा आपण शिलाई मारून घ्यायची आहे. याच पद्धतीने गळ्याला सुद्धा आपण अशी ही दापटीप मारून घेऊया. तर या पद्धतीने बघा आपण दापटीप मारून इथं टक्स घेतलेला आहे, तर हे अस्तर सुद्धा जोडून घेतलेला आहे. तर आपला हा पाठीमागील भाग बघा असा हा तयार झालेला आहे. याच्यावर तुम्ही लेस सुद्धा लावू शकता. तर हा आपला पाठीमागील भाग जो आहे तो आता पूर्ण झालेला आहे. आता आपण समोरील भागची शिलाई बघूया. तर हा बघा हा आहे समोरील भाग. तर याला आपण काय करायचं आहे बघा इथं थोडा आपल्याला कमी पडलेला आहे तर त्याचं सोडून दिलं ते तरी चालतंय, आपण बाकीच्या शिलाईमध्ये ते ॲडजस्ट करून घेऊ शकतो. तर बघा ही सरळ बाजू आहे त्याच्यावर आपण हे अस्तर ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि गळ्याला शिलाई मारायची आहे दोन्ही बाजूला आणि गळा शिवून घ्यायचा आहे दापटीप मारून सुद्धा दोन्ही गळा तयार करून घ्यायचा आहे. ही बघा ही शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला गळा उलटा करून घ्यायचा आहे बघा आणि याच्यावरून दापटीप मारून घ्यायची आहे, तसेच अस्तर सुद्धा जोडून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने बघा आपण गळ्याला शिलाई मारलेली आहे, त्याच पद्धतीने खाली सुद्धा अशी मारलेली आहे. तर याला बघा आपण आता सरळ करून घ्यायचं आहे आणि याच्यावर सुद्धा आपण दापटीप मारून घ्यायची आहे आणि अस्तर सुद्धा जोडून घ्यायचं आहे. तर इथं बघा हे अस्तर गळ्याला टीप मारून खालच्या बाजूला सुद्धा टीप मारलेली आहे आणि अस्तर सुद्धा हे जोडून घेतलेलं आहे. तर इथं बघा इथं थोडंसं कमी पडत आहे तर ते आपण पुन्हा ॲडजस्ट करूया. तर आता बघा पुढच्या भागाला सुद्धा आपण इथं फोल्ड करून अर्धा इंचाचा इथं टक्स मारून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता इथं मी टक्स मारून घेतलेला आहे, तर दोन्ही बाजूला घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे बघा हा आपला सेम भाग आहे का बघून घ्यायचा आहे आणि या बाजूला काचपट्टी या बाजूला हुकपट्टी लावून घ्यायची आहे. तर त्याच्यातच हा कपडा जो आहे तो आपण ॲडजस्ट करून घेणार आहोत. तर तो कशा पद्धतीने बघा या बाजूला आपण काचपट्टी लावून घेणार आहोत. तर बघा इथं मी हा मॅचिंगचाच कपडा वापरणार आहे. आता बघू शकता तुम्ही इथं हा जो कपडा आहे याच्यावरती आपल्याला हा असा कपडा शिवून घ्यायचा आहे. इथून हा कपडा जो बाहेर आहे तो असाच ठेवायचा आहे आणि जिथून आपल्याला कमी पडत आहे तिथून आपण हे शिवून घेणार आहोत.
तर दाखवल्याप्रमाणे बघा इथं आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. आता आपल्याला बघा हुकपट्टी जी करताना करायची आहे ती जी आपली मार्किंग आहे तिथूनच आपल्याला हे फोल्ड करून असं हे जी हुकची पट्टी आहे ती करून घ्यायची आहे. म्हणजे काचपट्टी, बटनाची काचपट्टी या बाजूला असते तर ही या बाजूला आपण करून घेणार आहे. म्हणजे आपला जो एक्स्ट्राचा कपडा आहे म्हणजे मार्जिनमध्ये तो जाणार नाही या अशा पद्धतीने केल्यावरती. तर या पद्धतीने बघा ही आपली जी काचपट्टी असते बटनची ती इथं तयार झालेली आहे. याच पद्धतीने बघा आता हुकपट्टी आपण कशा पद्धतीने तयार करणार आहोत. तर हुकपट्टी ही खालून वरच्या बाजूला लावली जाते. तर आपण शिलाई मारताना याच कडेच्या बाजूने शिलाई मारून घेणार आहोत. तर या पद्धतीने बघा शिलाई मारलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं फक्त घेताना आपण जो हा कपडा घेतलेला आहे तो आपण इथं न घेता याच्यावरती इथं घेऊन ही दापटीप ही वरची जी शिलाई आहे ती मारून घेणार आहोत. तसंच एक मधून सुद्धा आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे जो हा एक्स्ट्राचा भाग आहे त्याच्यावरती व्यवस्थित ही आपला कपडा जो आहे तो व्यवस्थित बसेल. तर या पद्धतीने बघा आपण इथं बटन आणि इथं काच करू शकतो. आता आपण हा पाठचा भाग आणि पुढचा भाग असा हा एकमेकांना जोडून घेऊया. तर इथं बघा हे शोल्डर आपण जोडून घेतलेले आहेत. आता इथं जो एक्स्ट्राचा एखादा वर खाली भाग असेल तो आपण इक्वल असा हा कटिंग करून घेणार आहोत. तसंच हा सुद्धा आपण पाहणार आहोत बरोबर आहे की नाही. तर हा सुद्धा थोडासा बघा मोठा होतोय पाठचा भाग, तर तो इथं बघा कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण याला बाही कटिंग करणार आहोत. तर आपण याचा बघा मुंडा घेतलेला होता 4.5 इंच, तर आपण 4.5 इंच मुंड्यावरती याची बाही कटिंग करणार आहोत.
तर इथं बघा अगोदर बाहीची पेपर कटिंग मी इथं करून घेणार आहे, कारण आपल्याकडे जसा कपडा ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने आपण बाहीची कटिंग जी आहे ती करत आहोत. तर बघा 8 इंच मी उंचीला बाही घेतलेली आहे आणि रुंदीला इथं बघा 6 इंच घेतलेला आहे. तर आता इथं 3 इंच खाली येऊन मी हा बाहीचा जो आकार आहे तो इथं मी दिलेला आहे. तर हा बाहीचा आकार कटिंग करून घेऊ. आता बॉटम बघूया. तर बॉटमला फक्त मी इथून 1 इंच हे कटिंग करून टाकणार आहे. तर ही आपली बाहीची कटिंग जी आहे इथं झालेली आहे. तर बघा आपण हा कपडा जो ठेवलेला आहे तो इथं मी घेतलेला आहे. तर हा बघा हा आपल्याला इथंपर्यंतच हा पुरत आहे. आपण ॲडजस्ट होतोय का बघायचा.
या पद्धतीने बघा इथं हा कपडा जरासा ॲडजस्ट होत आहे, तर इथं मी हा कटिंग करून घेणार आहे. जसं कमी जास्त वाटलं तर तुम्ही जो आपण पुढचा भाग पाठचा भाग कटिंग केलेला आहे त्याच्यातून जो कपडा उरलेला आहे ना तो तुम्ही इथं बाहीला बॉटमला लावू शकता. तर त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा इथं माझा ॲडजस्ट होत आहे, त्याच्यामुळे मी इथं हे असं कटिंग केलेलं आहे. तुम्ही जर दुसरा भाग तुम्हाला जर ॲडजस्ट होत नसेल कपडा तर तुम्ही हा जो एखादा एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो घेऊन इथं तुम्ही बघा या पद्धतीने जरी जोडला तरी चालू शकणार आहे आणि लेस लावायची म्हणजे आपली व्यवस्थित ही बाही कटिंग दिसेल. आता
तर बघा तुम्हाला जेवढी बाही कमी पडत असेल तर त्याची ही अशी ही पट्टी तयार करायची, इथं ही ठेवून अशी शिलाई मारून दाबटीप देऊन तुम्ही ही पट्टी जी आहे ती इथं बॉटमला अशी ही लावू शकता. तुमची ही वेगळी डिझाईनसुद्धा तयार होऊन जाईल. आणि आता बघा आता मला ही बाही पुरेशी आहे, त्याच्यामुळे बघा मी आता याची शिलाई करून घेणार आहे. तर ही बघा ही सरळ बाजू आहे आणि हे बघा हे दोन मी अस्तरचे पीस घेतलेले आहेत, तर हे सुद्धा मी जोडूनच तयार केलेले आहेत. तर इथं बघा ही जी सरळ बाजू आहे ती इथं अस्तरवर अशी उलटी ठेवायची आहे आणि यालासुद्धा आपण या बाजूने शिलाई मारून घेणार आहोत. तर या पद्धतीने बघा इथे मी शिलाई मारलेली आहे. आता सरळ बाजू अशा पद्धतीने करून आपल्याला याच्यावरून दाबटीप मारून हे अस्तर पूर्णपणे जोडून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचा भाग कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथं बघा हे मी अस्तर जोडून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने बघा ही आपली बाही कटिंग आणि म्हणजे शिलाई करून झालेली आहे. आता आपण हिला जोडायला घेणार आहोत. त्याच्या अगोदर बघा ही पुढची बगल आणि मागची बगल आपण अशी काहीही कापलेली नाही आहे, कारण लहान मुलींना पुढची बगल आणि मागची बगल असं काही नसतं, त्याच्यामुळे मी हे सेम ॲट is it राहू दिलेलं आहे. तर आता बघा हा भाग मी घेतलेला आहे आणि मध्यावरती आपण ही अशी खूण केलेली आहे. ही खूण मध्यावरती ठेवून आपण ही बाही जोडून घेणार आहोत. तर इथं बघा ही जी मी बाही आहे ती सुद्धा जोडून घेतलेली आहे. आणि या प्रकारे बघा आपला ब्लाऊज हा अर्धा तयार झालेला आहे. आता आपण याला फिटिंग करून घेणार आहोत. तर याला आपण अगोदर या बाजूने फिटिंग करून नंतर आतील बाजूने फिटिंग करून घेणार आहोत, मापं जी आहेत आपली ती टाकून. तर बघू शकता इथं मी फिटिंगची शिलाई अशी मारून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. त्याच पद्धतीने बघा पाठीमागच्या बाजूला मी इथं ही अशी नॉट लावून घेतलेली आहे गोल्डन कलरची, त्यालासुद्धा हे असं मॅचिंग या कपड्याचंच असं हे लटकन तयार करून घेतलेलं आहे आणि गोल्डन कलरची लेससुद्धा लावून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने बघा हा आपला ब्लाऊज जो आहे तो इथं तयार झालेला आहे. तर समोरून हा या पद्धतीने दिसत आहे. तर इथे मी काचची जी घरं आहेत ती सुद्धा मशीनवरच तयार करून घेतलेली आहेत. तर या पद्धतीने बघा हा आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर किती सुंदर दिसत आहे बघा. आणि आपण हा वेस्ट जो आपल्याकडे कपडा होता त्याच्यातूनच हे शिवून घेतलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.